आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा काल सायंकाळच्या सुमारास विरगाव येथे भीषण अपघात झाला असून या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला मालेगाव येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, विरगाव येथील न्यूज ड्यूज फायर कंपनीचा ट्रॅक्टर आणि कर्नाटका पासिंग असलेली ट्रक क्रमांक टी एन एकोणऐंशी के अठ्ठ्याहत्तर चौतीस यांच्यात भीषण अपघात झाला असून या अपघातात विरगाव येथील शेतकरी हे गंभीर जखमी झाले आहेत. सदरील ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला पंक्चर झाल्यामुळे उभे असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रकने त्याला जोरदार धडक दिली होती. हा अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः ट्रॅक्टर पलटी झाले तर ट्रॉलीचा चक्काचूर झाला आहे. या अपघाताची माहिती सटाणा पोलिसांना मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार निंबा खैरनार व विलास गरुड घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनेच्या ठिकाणी धाव घेऊन जखमी रुग्णाला यांना सटाणा येथे खासगी रुग्णालयात दाखल केले, पण त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निंबा खैरनार पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.